नमस्कार मित्रो, श्री गणेश ऑटोमोबाईल्स, आलेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तर आज आपल्याकडे युनिकॉर्न BS4 कामासाठी आलेले आहे. तर याचा प्रॉब्लेम असा आहे की गाडीचा ऑइल खाण्याचा प्रॉब्लेम आहे. हे ब्लॉक पिस्टनचं वालचं वगैरे काम आहे. त्यासोबत त्यांचं असं एक म्हणणं होतं की गाडीचा पिकअप फार कमी आहे, क्लच प्लेट 2-3 दिवसापूर्वी टाकलेले आहेत, क्लच प्लेटचं काय काम करू नका असं सांगितलं होतं मला. आणि नंतर क्लच प्लेट त्यांनी बदललेले असताना इथे नट वगैरे लावून स्पेशल टूल्सचा वापर नाही केल्यामुळे तर याचा हाऊसिंग आणि प्रायमरी गिअरचा प्रॉब्लेम आलेला आहे. तर गाडीचे फायरिंग बदललेलं आहे. तर गाडीचा क्लच सोडताना आवाज येतो याच्यामध्ये, तर आपण तो पण प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे. तर याला काय केलं गेलं आहे, तर याला क्लच पेटा टाकताना ॲक्च्युली युनिकॉर्नच्या क्लच पेटा टाकायला पाहिजे होंडाच्या, तर याला हिरोच्या क्लच प्लेट वापरलेत. हिरोच्या क्लच प्लेट वापरताना जे स्प्लेंडरला वगैरे वापरले जातात तर त्या क्लच प्लेटा ह्याला वापरलेत. तर या गाडीसाठी 5 क्लच प्लेट येतात, फ्रिक्शन प्लेट. तर या ठिकाणी काय केलं आहे, 4 प्लेट नवीन टाकून एक जुनी प्लेट वापरलेली आहे. अशा प्रकारे याचं काम केलेलं आहे. तर आपण हे पूर्ण असं पूर्ववत दुरुस्त करणार आहे. तर ही चुकीच्या पद्धतीनं काम केल्यामुळे यांना आज डबल खर्च पण झालेला आहे आणि असा बराच असा प्रॉब्लेम झालेला आहे. तर तुम्हाला दाखवतोय, बोल्ट पण पूर्ण अशी छेनी हातोड्याने ठोकून काढलेले आहेत. तर त्यांनी पॉवर टूल्सचा इम्पॅक्टचा वापर केलेला नाही, तर बघू शकता. तर हे बोल्ट पण असा छेनी हातोड्याने असा हाणून पूर्ण असं क्रँकला पण आउट येतो. तर कोणत्याही गाडीला छेनी आणि हातोड्याचा वापर जर केला तर गाडीचे फायरिंग तर 100%च बदलणार. तर त्यासाठी मी आवर्जून हा व्हिडिओ काढलाय. बरेच वेळा मी माहितीचं व्हिडिओ ग्रुपवर टाकत असतो, इंस्टाग्रामला टाकतो, यूट्यूबला टाकतो, तरी पण तुम्ही इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करत नाही आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ टाकून सुद्धा तुम्ही या गोष्टी करत नाही, तर तुम्ही या गोष्टी केल्या पाहिजेत. आपला मराठी माणूस जर आपणाला जर माहिती देत असेल तर त्याचं तुम्ही 100% त्याचं सबस्क्राईब फॉलोअर्स बनला पाहिजे. तुम्हाला काही असं कॉमेडीचं व्हिडिओ बघण्यापेक्षा ह्या व्हिडिओतून तुम्हाला नक्की फायदा मिळून जाईल आणि नक्की तुम्हाला माहिती मिळून जाईल. त्यासाठी पूर्ण असं सबस्क्राईब आणि फॉलो करून घ्या. बघ बरं.
तर आपण क्लच प्लेट खोलून घेतोय. तरी पूर्ण असं इम्पॅक्टच्या साहाय्याने आपण खोलत आहे. तर तुम्हाला क्लच प्लेट पण दाखवतो कशा प्रकारे टाकलेत, काय केलेत. तर बघू शकता, प्रत्येक क्लच प्लेटवर हिरो लिहिलेला आहे. तर एक क्लच प्लेट अशी जुनी टाकलेली आहे.